हे राम. नथुराम गोडसेच्या बंदुकीतून सुटलेल्या 3 गोळ्या शरीरावर लागल्यानंतर महात्मा गांधी यांच्या मुखातून आलेले हे अखेरचे शब्द. महात्मा गांधींच्या हत्येमुळं संपूर्ण जगच हादरलं होतं. फाळणीची जखम अजूनही ताजी होती, त्यातच महात्मा गांधींच्या निधनानं देश आणखी हादरला. पण त्याचा परिणाम असा झाला की दंगली उसळल्या. पण ही दंगल हिंदूंकडून हिंदूंनाच मारणारी होती आणि त्यात टार्गेट होता ब्राह्मण समाज. प्रकरण इतकं वाढलं की जवळपास ८,000 लोकांना यामध्ये जीव गमवावा लागला होता. पण त्याचाच विपरीत परिणाम 48ची म्हणजेच 1948 सालीही एक दंगल झाली होती, जिच्याबद्दल आज फार बोललं जात नाही. आज महात्मा गांधींच्या हत्येमुळे उसळलेल्या दंगलीच्या गोष्टीबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाला. एकीकडं स्वातंत्र्याचं सुख होतं तर दुसरीकडं फाळणीचं दुःख. या फाळणीच्या नादातच मोठ्या दंगली उसळल्या. यामध्ये जवळपास 5 लाख लोक मारली गेली. भारत आणि pakistan असे 2 देश तयार झाले, एक हिंदूंचा आणि एक मुसलमानांचा. धर्माच्या आधारे मोठा भारत देश मधून कापला गेला. धर्म, जात, वर्ण यावरून दंगली उसळण्याची ही पहिलीच वेळ नव्हती. मात्र स्वातंत्र्याच्या जवळपास 5 महिन्यांनंतर एक अशीच दंगलीची घटना घडली होती, ज्याबद्दल आजही फारसं बोललं जात नाही. ती म्हणजे 1948 सालचं ब्राह्मण हत्याकांड. याच्या आधीचं एक उदाहरण द्यायचं झालं तर 1984 साली भारतात शीख हत्याकांड घडलं होतं. माजी पंतप्रधान indira gandhi यांच्या हत्येनंतर rajiv gandhi यांना शीख हत्याकांडाबद्दल विचारण्यात आलं होतं. यावर त्यांनी उत्तर दिलं की जब कोई बडा पेड़ गिरता है तो आसपास की धरती हिलती ही है. महात्मा गांधी हे सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील वटवृक्ष होते. 30 जानेवारी 1948 रोजी दिल्लीच्या बिर्ला हाऊस येथे nathuram godse या 38 वर्षाच्या इसमानं गांधींना अवघ्या 2 ते 3 मीटरच्या अंतरावरून 3 गोळ्या झाडल्या. असं म्हणतात की त्यांचे शेवटचे शब्द हे राम होते. गांधींच्या हत्येनंतर संपूर्ण जगावर शोककळा पसरली होती. अगदीच महान अल्बर्ट आईन्स्टाईन सुद्धा म्हणाला होता की गांधी नावाचा हाडा मांसाचा महान माणूस या पृथ्वीवर होऊन गेला, यावर पुढच्या पिढ्या विश्वास पण ठेवणार नाहीत. इतका जगभरात गांधींचा आदर होता. आपल्या सर्वांनाच माहित आहे की गांधीजी सत्य आणि अहिंसेचे पुजारी होते. मात्र दुर्दैव म्हणजे त्यांच्या हत्येनंतर एक असा हत्याकांड घडला ज्याबद्दल फार बोललंच गेलं नाही. गांधींच्या हत्येनंतर वृत्तपत्रांनी अशी बातमी बनवली की एका हिंदूनं आणि महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मणानं त्याचा जीव घेतला.
nathuram godse हा सुद्धा चित्पावन म्हणजेच कोकणस्थ ब्राह्मण होता. त्यामुळे संपूर्ण ब्राह्मण समाजाला तत्कालीन काँग्रेसकडून टार्गेट करण्यात आलं. यानंतर मोठी दंगलही उसळली. 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान हा हत्याकांड चालला होता. मुंबई म्हणजेच तत्कालीन बॉम्बे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, नागपूर, बेळगाव इथल्या चित्पावन ब्राह्मणांच्या घरांवरती दगडफेक करण्यात आली. त्यांना घरातून बाहेर काढून जाळण्यात आलं. त्यांच्या बायकांवर बलात्कार देखील करण्यात आला. एकीकडे गांधी अनंतात विलीन होत होते तर दुसरीकडे त्यांचेच अनुयायी जातीच्या नावानं लोकांचा जीव घेत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे लहान बंधू डॉक्टर नारायणराव सावरकर यांच्याही मुंबईतील दादर भागातील घरावर हल्ला करण्यात आला. यानंतर त्यांना घरातून बाहेर काढून मारहाण करण्यात आली. यामध्ये ते जबर जखमी देखील झाले आणि याच जखमी अवस्थेत 1949 साली त्यांचं निधन झालं. प्रसिद्ध मराठी लेखक आणि तरुण भारतचे संपादक गजानन माडखोलकर यांच्याही नागपूरमधल्या घरावर हल्ला करण्यात आला होता. नागपूरमध्ये जोशी हायस्कूल काँग्रेस समर्थकांनी जाळून टाकलं होतं. माडखोलकर यांनी एका निर्वासिताची कहाणी या पुस्तकात सगळं सविस्तर मांडलंय. मुंबईमधून या दंगलीला सुरुवात झाली होती. 31 जानेवारीला मुंबईत 15 जणांची हत्या झाली तर पुण्यात 50 ब्राह्मणांना मारून टाकण्यात आलं. सुरुवातीला chitpavan brahman हे काँग्रेस समर्थकांचे लक्ष होते, मात्र नंतर महाराष्ट्रातील सर्वच ब्राह्मणांवर हल्ला चढवायला सुरुवात झाली. असं सांगितलं जातं की यामध्ये जवळपास 8000 ब्राह्मणांची कत्तल करण्यात आली होती. हजारो घरं जाळण्यात आली होती. पण अजूनही याबाबत कधीही काहीही बोललं जात नाही. इतिहासातून ही घटना जवळपास गायबच झाली आहे. मोजकीच लोक याबाबत बोलताना दिसतात. ज्या महात्मा गांधी यांनी आयुष्यभर अहिंसेचा मार्ग संपूर्ण जगाला दाखवला, त्यांच्याच अनुयायांकडून हा हत्याकांड घडला होता, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.